जिलेबी आणि समोसा आपल्या शरीरासाठी एका सिगरेट इतके धोकादायक आहेत. आजकाल सगळ्यांनाच ऐकायला मिळतं की मी ना सिगारेट पितो ना दारू पितो, मला काय होणार आहे. पण हेच लोक रोज संध्याकाळी चहासोबत दोन समोसे घेतात, वरून थोडी जिलेबी खातात आणि म्हणतात थोडं गोड हवं ना. पण मंडळी, हीच तुमची गोड आणि गरम चव हळूहळू तुमचं आयुष्य कडू करते. हे ऐकून तुम्हाला गंमत वाटली ना? पण ही गोष्ट खरी आहे. कल्पना करा, कोणी तुम्हाला सांगितलं हे घे, स्वादिष्ट आहे, गोड आहे, पण हळूहळू तुझ्या शरीराचं नुकसान करणारं विष आहे. तरी सुद्धा तुम्ही ते विकत घेऊन खाल का? नाही ना? मग हेच काम आपण रोज करतो, तेही अगदी प्रेमाने आणि आवडीने. कसं बघा, आपल्या घरी पाहुणे आले की लगेच आपण त्यांच्यासाठी समोसे, जिलेबी, भजी, लाडू असे सगळे तेलकट पदार्थ आणतो, जे आपल्या शरीरासाठी स्लो पॉईझन ठरत आहेत. जसं सिगारेट पिणं हानिकारक आहे, तसंच हे पदार्थ खाणंही तितकंच धोकादायक आहे. फक्त फरक इतकाच आहे की सिगारेटचा धूर दिसतो, पण समोशातलं आणि जिलेबीतलं तेल, साखर आणि ट्रान्स फॅट हे विष शरीरात शांतपणे मिसळतं आणि आपल्याला आतून खातं. नेमकं कसं? जिलेबी, समोसा, लाडू आणि भजी हे आपल्या शरीरासाठी किती घातक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारने यावर काय पावलं उचलली आहेत, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. आज समोसा, जिलेबी आणि भजी हे भारतात फक्त स्नॅक्स राहिलेले नाही, तर ते भूक भागवण्याचं सोपं साधन बनले. प्रत्येक गल्ली बोळात, चौकात, स्टेशनवर, कॉलेज किंवा ऑफिस समोर समोसा जिलेबीची दुकानं सहज दिसतात. आपल्या देशात समोसा जिलेबी किंवा कचोरी जिलेबी या जोड्या आता संस्कृतीचा भाग बनल्यात. पण हेच समोसे, कचोरी आणि भजी बऱ्याच ठिकाणी पुन्हा पुन्हा त्याच तेलात तळले जातात, त्यामुळे त्यातील ट्रान्स फॅट वाढतं. सोबतच त्यातलं मीठ आणि साखर हे टी एस एस व्हायरस सारखं आहे. टी एस एस म्हणजे टोटल सोल्युबल सॉलिड्स, एकूण विरघळणारे घनपदार्थ, ज्यात मीठ आणि साखर हे दोन्ही पदार्थ येतात, ज्याचा परिणाम स्लो पॉइझन सारखाच होतो. फरक फक्त इतकाच की सिगारेटचा धूर तुम्हाला दिसतो, पण समोसा आणि भज्यातला कट तुमच्या शरीरात शांतपणे विरघळत राहतो. समोसा आणि जिलेबी हे प्रतिकात्मक आहेत. कोणतीही तळलेली किंवा गोड वस्तू जास्त प्रमाणात खाल्ली तर ती आपल्या शरीरासाठी हानिकारकच असते. या गोष्टी लठ्ठपणा, बीपी, डायबिटीज यांसारख्या समस्यांना कारणीभूत ठरतात आणि त्यातूनच heart attack, brain attack, kidney failure, cancer यांसारख्या आजारांपर्यंत गोष्ट पोहोचते. पन्नास वर्षांपूर्वी इतके आजार नव्हते, पण आज प्रत्येक रुग्णालयात अशा रुग्णांची संख्या वाढली आहे, कारण आपण आपल्या आहाराकडे दुर्लक्ष करतो. कोणताही आजार बरा करण्यासाठी सर्वात आधी आहार सुधारावा लागतो. जर आपण आहारावर लक्ष केंद्रित करून सवयी बदलल्या तर अनेक आजार टाळू शकतो. आता हे समजून घेणं महत्वाचं आहे की दोन समोसे खाल्ले तर तब्बल सहाशे कॅलरीज मिळतात. एका मुगडाळीच्या कचोरीत सुमारे दोनशे कॅलरीज असतात आणि दोन जलेबींमध्ये सरासरी आठ चमचे साखर असते. आता बघा, आधीच एका दिवसात फक्त पंचवीस ग्रॅम म्हणजे पाच चमचे साखर आपण घेतली पाहिजे, पण जर दिवसभरात दोन जलेबी खाल्ल्या तर आपण आठ चमचे साखर इंटेक करत आहोत. याचा अर्थ प्रमाणापेक्षा जास्त साखर आपल्या शरीरात जास्त आहे.
याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर दोन गुलाबजामुनमध्ये अकरा चमचे साखर असते, म्हणजे आवश्यकतेपेक्षा सहा चमचे जास्त. आपण आधी पोटभर जेवतो आणि मग थोडं गोड हवं ना म्हणून जिलेबी, गुलाबजामुन खातो. आपण आधी वाफवलेलं, उकडलेलं अन्न खात होतो, पण तेच जर आज बघितलं सगळं तळलेलं खातो. W H O म्हणजे जागतिक आरोग्य संघटना सांगते की दिवसातील एकूण कॅलरीजपैकी तीस टक्क्यांपेक्षा जास्त भाग तेलातून घेऊ नका. पण भारतात तेच तेल पुन्हा पुन्हा गरम करून वापरलं जातं आणि तेव्हाच तयार होतं ट्रान्स फॅट. आता हेच आपल्या लिव्हर, किडनी, हृदय आणि मेंदूला हळूहळू निकामी करतं. यापूर्वीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केलं होतं की खाद्यतेलाचा वापर किमान दहा टक्क्यांनी कमी करावा, कारण भारतात आज दरवर्षी एका माणसामागे सरासरी एकोणीस लिटर तेल वापरलं जातं आणि देशात दररोज विकले जातात तब्बल सहा कोटी समोसे. हो, चुकून नाही ऐकलं, हे खरंय. सहा कोटी संख्या उपलब्ध आकडेवारी सांगते. दुसरी गोष्ट, सिगारेटच्या पाकिटावर धूम्रपान आरोग्यास हानिकारक आहे असं लिहिलेलं असतं. मग खाद्यपदार्थांवर जास्त तेल आणि साखर आरोग्यास घातक आहे असं का नाही लिहिलं जात? आणि म्हणूनच सरकार आता हेच करायला बघते, कारण सिगारेट पिणारा माणूस त्याला माहीत असूनही स्वतःचं नुकसान करतो, पण समोसा जिलेबी खाणारा माणूस तर उलट म्हणतो मी तर फक्त चव घेतोय. पण मंडळी, हीच चव एक दिवस सवय बनते आणि मग तीच सवय तुमच्या आरोग्याचं आयुष्य कमी करते. आपण सगळेच पाहतोय आजूबाजूला किती लोक लठ्ठपणाने हैराण झालेत. पोट बाहेर आलेली, धाप लागलेली, बीपी, डायबिटीज असं सगळं वाढलेले लोक प्रचंड आहेत. आधी तीस वर्षांच्या माणसाला हार्ट अटॅक झालाय असं ऐकलं की धक्का बसायचा. आता रोजच्या बातम्या झाल्यात, कारण आपण खाणं बदललं पण सवय नाही. आज देशात दहा पैकी चार लोक फक्त चव बघतात आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. फक्त अठ्ठावीस टक्के लोक आजही आरोग्यदायी अन्न खातात आणि म्हणूनच देशात लठ्ठपणा झपाट्याने वाढतोय. मग यावर उपाय काय? सरकार मार्ग दाखवते पण चालायचं आपल्यालाच आहे. आजपासून थोडं लक्ष द्या. तेलकट गोड पदार्थ कमी करा, वाफवलेलं उकडलेलं अन्न खा, फळं, भाज्या आणि घरचं जेवण यांना प्राधान्य द्या, कारण शेवटी तुमचं आरोग्य तुमच्याच हातात आहे. समोसा, जिलेबी चविष्ट आहेत हे खरंय, पण लक्षात ठेवा, चव टिकवून ठेवून आयुष्य हरवू नका. आजपासून जपून खा, आरोग्य राखा आणि हाच या व्हिडिओचा मुख्य संदेश आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.